नमस्कार. प्रियाचा मूर्खपणा सर्वांसमोर आल्यामुळे प्रिया चांगलीच गांगरलेली असते. तिला काय करावं तेच तिला सुचत नसतं. ती खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला सगळेजण प्रियाला मूर्ख समजून तिला घराबाहेर तर ढकलतात, पण अश्विनची अवस्था मात्र खूपच विचित्र झालेली असते. त्यांनी स्वतःला खोलीमध्ये कोंडून घेतलेलं असतं. तेव्हा अर्जुन, सायली अश्विनचा दरवाजा ठोठावत असतात. ते अश्विनला म्हणत असतात, अश्विन, अश्विन प्लीज दरवाजा उघड. असं काय वागतोयस? मला कळतंय अश्विन, ज्या मुलीवरती तू विश्वास ठेवला तिनेच तुझा विश्वासघात केला. पण प्लीज अश्विन, असं स्वतःला कोंडून घेऊन कोणत्याही गोष्टी साध्य होत नाही. तेव्हा सायली बोलते, अश्विन भाऊजी तुम्ही स्वतःला त्रास करून का घेताय? अश्विन भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो ती व्यक्तीसुद्धा तशी असावी लागते. अश्विन भाऊजी पण तुम्ही मात्र स्वतःचा विचारच करत नाही आहात. अश्विन भाऊजी जरा तरी विचार करा आणि नंतरच जरा जरा स्वतःच्या मनाला विचारा की तुम्ही असं वागताय त्यामुळे तुमच्या घरच्यांना सुद्धा त्रास होतोय. प्लीज अश्विन भाऊजी दरवाजा उघडा. पण आतून काहीच रिस्पॉन्स येत नसतो. त्यावेळेला कल्पना अर्जुनला म्हणते, अर्जुन काहीतरी नक्की झालंय जे भयानक आहे. अर्जुन प्लीज प्लीज लवकरात लवकर काहीतरी कर, नाहीतर गोष्टी हाताबाहेर जातील. त्यावेळेला अर्जुन बोलतो, मम्मा मम्मा तू शांत हो, मम्मा तू हायपर होऊ नकोस, सगळं काही नीटच होईल. त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, हायपर होऊ नकोस? अरे तू काय बोलतोयस कळतंय का तुला? खरं तर मला भीती वाटायला लागले, प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला समजव. त्यावेळेला लगेच अर्जुन सायलीकडे बघतो. त्यावेळेला सायली अर्जुनला बोलते, आपल्याला थांबून चालणार नाही, दरवाजा तोडा. त्यावेळेला रविराज आणि अर्जुन दरवाजा तोडतात तर समोर रक्तबंबाळ असलेल्या अश्विनला बघून कल्पना तर हंबरडाच फोडते. शेवटी अर्जुनने लगेच डॉक्टरांना फोन केलेला असतो. डॉक्टर घरी आलेले असतात. अश्विनने स्वतःच्या हाताची नस कापून घेतलेली असते. डॉक्टरांनी सर्वांना सांगितलेलं असतं, काळजी करायची गरज नाही, रक्त काही एवढं गेलं नाही, त्यामुळे त्यांच्या जीवाला धोका नाही आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका, ते अगदी सुखरूप आहेत. हे ऐकून मात्र अर्जुनच्या जीवात जीव येतो. त्यावेळेला कल्पना अश्विनच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते, माझा मुलगा कसा होता आणि माझ्या मुलाची काय अवस्था झाली. तन्वीने असं वागायला नको होतं. माझ्या मुलाचं एकदा ब्रेकअप झालंच होतं, त्याच्यानंतरसुद्धा त्यांनी तन्वीवरती विश्वास ठेवला, तन्वीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला.
पण शेवटी तन्वीने काय केलं? तन्वीने तर त्याचा विश्वासघात केला. काही झालं तरी मी तन्वीला माफ करणार नाही. आज माझ्या या मुलाच्या अवस्थेला फक्त आणि फक्त तन्वी कारणीभूत आहे आणि मी तिला कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, जाऊ देत ना, आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. त्यावेळेला लगेच सायली कल्पनाचा हात हातात घेत म्हणते, आई प्लीज, तुम्ही त्या प्रियाला एवढा भाव का देताय? आई एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुमच्या सोबत आहे आणि कायम तुमच्या सोबत असणार, त्यामुळे तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. खरं सांगू का आई, तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या लेकाचा विचार करा, तुमच्या लेकाच्या पाठीशी ठामपणे उभं राहा, बाकी तुम्हाला कोणत्याच गोष्टीचा विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी कल्पना बोलते, सायली सायली मला माफ कर, माझं चुकलं. सायली खरं सांगू का, माझं खरंच चुकलं. त्यावेळेला सायली म्हणते, जाऊ देत ना, नको त्या गोष्टीचा विचार करू नका, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला शेवटचंच सांगते, तुम्हाला नको त्या गोष्टींचा विचार करायची गरज नाही. तेव्हा मात्र कल्पना असं बोलताच मोठ्यानी अर्जुन बोलतो, जाऊ देत. तेवढ्यात मात्र अश्विनला शुद्ध आलेली असते. त्यावेळेला कल्पना अश्विनला बोलते, अश्विन काय हा मूर्खपणा आहे? अश्विन तू स्वतःला स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतलास. अश्विन अरे जरा तरी विचार करायचा ना. तेव्हा अश्विन म्हणतो, काय करू मम्मा मी जगून, माझ्या जगण्याला काय अर्थ आहे तूच सांग. मम्मा खरंच मला कळत नाही मुळात मी कसं वागू ते, पण आता मात्र मला माझ्या जगण्याला काहीच अर्थ राहिला नाही असं वाटतंय. आणि खरं सांगायचं तर मला आता जगायचं सुद्धा नाही. मला आता कळून चुकलंय, काही झालं तरीसुद्धा मी स्वतःला सावरू शकत नाही. मी तन्वीवरती अगदी मनापासून प्रेम केलं, पण तन्वीने माझा विश्वासघात केला आणि यासाठी मी तन्वीला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच हादरलेली असते आणि तन्वीला खूपच राग आलेला असतो. तेव्हा तन्वी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीबाबतीत काहीच बोलायचं नाही. त्यावेळेला मात्र प्रिया मोठ्याने बोलते, अश्विन अश्विन अरे तुला काय झालं? प्रिया सुभेदारांच्या घरात आलेली असते. तेव्हा मात्र कल्पना स्वतः प्रियाला हाताला धरून घराबाहेर काढते आणि म्हणते, परत जर का माझ्या घरात पाऊल जरी ठेवलंस ना तरी सुद्धा तुझी अवस्था बिकट करेल, माझ्या घरात पाऊल ठेवायचं नाही.
तेव्हा मात्र प्रिया खूपच हादरते आणि मोठ्याने बोलते, आई प्लीज मला अश्विनला तरी बघू द्यात ना. पण कल्पना मात्र काहीच ऐकत नाही. त्यावेळेला सायली अश्विनजवळ जाते आणि अश्विनला बोलते, अश्विन भाऊजी स्वतःला त्रास करून घेऊ नका. प्रिया तुम्हाला नाही नाही ते बोलण्याचा प्रयत्न करेल, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही मात्र स्वतःच्या मनावर ताबा ठेवा आणि काही झालं तरीसुद्धा प्लीज स्वतःला नीट विचारा. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, सायली वहिनी काही झालं तरी मी माझ्या आयुष्यात तिला जागा देणार नाही. काही झालं तरीसुद्धा मी तिला जगू देणार नाही. तिने माझं आयुष्य बर्बाद केलंय ना, मी सुद्धा तिला जिवंतपणे मरण यातना देणार. तेव्हा मात्र कल्पना बोलते, त्याची काळजी तू करूच नकोस अश्विन. माझ्या मुलाशी वाईट वागणाऱ्या कोणत्याच मुलीला मी सोडणार नाही. तिला तिची योग्य ती लायकी दाखवेनच, तू काळजीच करू नकोस. तेव्हा मात्र मोठ्यानी सायली बोलते, जाऊ देत नाही, नको त्या गोष्टींचा त्रास का करून घेताय आई, प्लीज तुम्ही स्वतःला सावरा. तुम्ही जर का स्वतःला सावरलं तर बरं होईल. मुळात तुमच्या या गोष्टींचा त्रास होतोय मला. तेव्हा मात्र कल्पना खूपच चिडलेली असते आणि तिला खूपच राग आलेला असतो. कल्पना मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला यासंबंधी काहीच बोलायचं नाही. तेव्हा मात्र कल्पनाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला कल्पना सायलीला बोलते, सायली आज या घराची जी काही अवस्था आहे ना त्याला तू जबाबदार आहेस, कारण आज घरातून मेन संकटाला तू कायमचं घराबाहेर काढलंयस. सायली मी तुझा तिरस्कार करायचे पण नाही सायली, तू तिरस्कार करण्याच्या लायकीची नाहीस, तर तू गुणगान गाण्याच्या लायकीची आहेस आणि याचा मला आनंद आहे. सायली खरं सांगायचं तर मी तुझ्यावरती आज विश्वास ठेवून आहे. तू आज जे काही वागतेस ना ती योग्य वागतेस, मला कळतंय आणि खरं सांगायचं तर मला याच गोष्टीचा आनंद आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रियाच्या बाबतीत सुभेदारांचे खरेच डोळे उघडलेत का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.